भायाळा साठवण तलाव साधारणतः 25-30 किलोमीटर असू शकतो. मलाही एक्झॅक्ट अंतर किती आहे हे माहीत नाही, डिस्टन्स काय माहीत नाही, परंतु जाऊया आज, पाहूया आणि या निसर्गाचा आनंद घेऊ. भायाळा साठवण तलाव हा मौजे भायाळा तालुका पाटोदामध्ये येतो. बीडपासून साधारणतः 35 किलोमीटर दूर आहे. रस्त्याने जाताना अनेक निसर्गरम्य दृश्य आम्हाला पाहायला मिळाली. रस्ते खूप चांगले होते. रस्त्यात शेतात काम करणारे शेतकरी, शाळकरी मुले आम्हाला दिसू लागली. सगळीकडेच हिरवळ असल्याने कोकणात आल्यासारखं वाटत होतं. सलग भायाळाला न जाता आम्ही थांबत थांबत प्रवास केला. रस्त्यात येणाऱ्या अनेक मनमोहक दृश्यांचा आनंद घेत आम्ही प्रवास करू लागलो. काही दृश्य इतकी चांगली होती की तेथे आम्हाला थांबावंच लागलं. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद्द जगावेसे वाटले. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले. उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून मनसोक्त हसावेसे वाटले. तलम ओली माया मातीची पात्याशी बोलावे वाटले. तलम ओली माया मातीची पात्यांशी बोलावे वाटले. हिरवा वारा हिरवे पक्षी मला जंगल व्हावेसे वाटले. हिरवा वारा हिरवे पक्षी मला जंगल व्हावेसे वाटले. मित्रांनो, पाणी साठवण ही एक व्यापक संज्ञा आहे. येणाऱ्या काळात पाण्याचे नियोजन काटेकोरपणे व कौशल्याने करावे लागणार आहे. काही वेळेस पाऊस पडतच नाही, तर कधी कधी तो ऐन वेळेस दगा देतो. अशा वेळेस संरक्षित सिंचनाच्या आधारे पिकांना वाचवावे लागते. मागे बघू शकता तुम्ही, थोड्या प्रमाणावर लँडस्लाईड झालेले आहे. नैसर्गिकरित्या कसं आहे, लँडस्लाईड खूप कमी वेळा होते, परंतु जेव्हा माणूस निसर्गाशी छेडछाड करतो ना, त्यावेळेस असे प्रकार जास्त घडतात. त्यातली त्यात हिमालयामध्ये असेल किंवा कोकणामध्ये असेल, इथं उंच उंच पर्वत किंवा डोंगर रांग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लँडस्लाईड जास्त पाहायला मिळतात. मागे जे होतं आंबीन नावाची दुर्घटना झाली होती, तिथं हजारो लोक मेले होते. आणि नंतर आता लेटेस्ट 4-5 वर्षापूर्वी माळीण या ठिकाणी केवळ सुद्धा अशी लँडस्लाईडची घटना घडली. माळीण आणि आंबीन एकाच
पिण्यायोग्य आणि सिंचनासाठी शेतीमध्ये वापरण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आपल्याला पाणी प्राप्त होते पावसाद्वारे. हे पाणी भायाळा साठवण तलावासारख्या तलावात साठवले जाते, जेणेकरून पाण्याची बिकट परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा अशा प्रकल्पामधले पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरले जाते. आम्ही सरळ पोहोचलो ते बांगरवाडा या गावामध्ये. बांगरवाडा गाव हे लिंबागणेश जवळ असल्याने पिंपरनई ग्रामपंचायतमध्ये येते. बांगरवाडापासून एक पायवाटेद्वारे भायाळा साठवण तलावाकडे आम्ही मार्गस्थ झालो.
चारही बाजूंनी हिरवीगार आणि घनदाट झाडी होती. चालत असताना कधी कधी भीतीही वाटत होती. ढगाळ वातावरण होतं. जाता जाता मध्येच एक नाला दिसला. अतिशय सुंदर नाला होता, त्यामुळे थोडं तेथे थांबलो होतो. नाला पार केला आणि नंतर डोंगरावर चढावे लागले. डोंगरावरून खालचे दृश्य खूपच मनमोहक वाटत होते. डोंगरावर काही गायी चरत होत्या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भायाळा साठवण तलाव पाहण्यासाठी आलेलो आहोत. बीडपासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर भायाळा हा साठवण तलाव आहे. आणि मी इकडे आल्यानंतर जे अनुभवलं इथला निसर्ग, म्हणजे ज्याप्रमाणे आपण कोकणात गेल्यावर फील होतं त्याच टाईपचं फील आम्हाला भायाळा किंवा बांगरवाडा या आसपासच्या परिसरात आल्यानंतर जाणवलं. हा इथले डोंगर उंच बालाघाट रांगातले डोंगर वगैरे खूप छान आहेत. तर आज आपण ट्रेकिंग सुद्धा करणार आहोत आणि या ट्रेक सोबतच भायाळा साठवण तलावाला भेट देणार. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या ट्रेकिंगमध्ये राहा, माझ्यासोबत हा रोमांच आणि थरार अनुभवा. कसं आहे, शेवाळ्याला असल्यावर म्हणजे वेगळं वाटू नाही, बोललं तरी काही हरकत नाही त्याच्यात. अशा प्रकारे ही नदी पार करून आपण इकडे आलेलो आहोत आणि आता हळूहळू आपण भायाळा साठवण तलावाकडे जाणार आहोत. इकडचं थ्रिल एकदम खास आहे, खूप आहे मस्त डोंगर दऱ्यामध्ये. हा थ्रिल सर्वजण अनुभवूया. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा या सफरीवर या.
आणि शेवटी चालत चालत आम्ही भायाळा साठवण तलावाजवळ पोहोचलोच. अशा प्रकारे साठवण तलावात पाणी साठा केल्यास पाण्याचे व्यवस्थापन होण्यास मदत तर होतेच, यासोबतच भूजल पातळी वाढण्यासही मदत होते. ज्या ज्या ठिकाणी असे साठवण तलाव आहेत तेथील जैवविविधता सुधारते आणि टिकून राहते. तलाव क्षेत्राच्या आर्थिक क्रियाकलापांना चालना देऊन अर्थव्यवस्थेला देखील मदत होते. भायाळा साठवण तलावाचे पाणलोट क्षेत्र हे 7.09 चौरस मैल आहे. हा साठवण तलाव उत्तम पाणलोट क्षेत्र प्रकारात येतो. या साठवण तलावाची पूर्ण जलाशयाची उंची ही 698.50 मीटर एवढी आहे आणि पूर्ण जलाशयातील पाणीसाठा हा 839 सघमी आहे. या साठवण तलावाची लांबी एकूण 185 मीटर असून सांडव्याची लांबी ही 49 मीटर आहे. या प्रकल्पाचे काम जून 2004 मध्ये पूर्ण झालेले आहे. हा साठवण तलाव महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाअंतर्गत येतो.
या ठिकाणी फिरण्याचा आणि ट्रेकिंगचा मनसोक्त आनंद लुटल्यानंतर अखेर आम्ही पुन्हा बीडकडे रवाना झालो. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया मनोगत कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.
तसंच असन.
नाही, हा इकडे काय गाव इकडे दिसत आहे ना.
बहुतेक.
हा गाव इकडे दिसतंय, राईट, बरोबर आहे. चला जाऊ इकडे जाऊ गाव.